शहादा <laughs> शहर व परिसरात बावीस जानेवारी रोजी मांस मद्य विक्री बंद करावी अशी मारवाडी नवयुव मित्र तसेच निवेदन शहादा यांना दिले शहादा <laughs> शहर व परिसरात दिनांक बावीस जानेवारी रोजी मांस व मद्य विक्री बंद करावी नवयुवक मारवाडी मित्रमंडळ शहादा श्रीधाम अयोध्या येथे होणाऱ्या प्रभू श्रीराम मूर्ती प्राण प्रतिष्ठापना दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी यावी अशी मागणी नवयुवक मारवाडी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी केली आहे नवयुवक मारवाडी मित्रमंडळ शहादा यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी पदा नगरपालिकेच्या मुख्याधिकारी दिनेश सुमारे यांना लेखी निवेदन दिले आहे निवेदनाचा आशय असा की श्रीराम अयोध्या येथे पाचशे वर्षानंतर प्रभू श्रीराम मूर्तीचा प्राण प्रतिष्ठापना सोहळा संपन्न होणार आहे प्राण प्रतिष्ठापनेच्या दिवशी शहादा शहर व परिसरात कोणत्याही प्रकारचे मांसार व मद्य विक्री होऊ नये यासाठी संबंधित व्यावसायिक दुकानदार हॉटेल ढाबे बंधूंना नगरपालिका मार्फत आपली दुकाने बंद ठेवण्याबाबत सूचना करावी व हिंदू धर्मीय भाविक तसेच प्रभू श्रीराम भक्तांच्या भावनेचा आदर राखावा तरी या निवेदनाद्वारे विनंती करतो की आपल्या स्तरावरून संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देऊन दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रभू श्रीराम मूर्ती प्राण प्रतिष्ठाने निमित्त माउंट सर्व मद्यविक्री बंद ठेवण्यात यावी निवेदनावर नवयुवक मारवाडी मित्रमंडळाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची साक्षरी आहे पार्वती मित्र मंडळातर्फे नगरपालिकेला निवेदन देण्यात आलं की बावीस तारखेला राम मंदिरचं प्राणप्रतिष्ठानिमित्त मटन मान मच्छी बिअर बार इत्यादी वस्तू बंद करण्याबाबत निवेदन देण्यात आले न मारवाडी मित्र मंडळ तर्फे ही साहेबांनी साहेबांनी विनंती करण्यात आली की त्या दिवशी बंद ठेवा ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी ऋषभ अग्रवाल शहादा